मिरज SANGLI रस्ता कामाची चौकशी समिती गठीत, सुस्थितीत रस्त्यावर होतोय एकोणतीस कोटी निधीचा चुराडा, आमदार सदाभाऊ खोत यांच्या लक्षवेधीवर राज्य सरकारची घोषणा, मिरज सुधार समितीच्या पाठपुराव्याला यश. मिरज SANGLI रस्ता हा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे एकोणतीस कोटींचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने वर्षभरापूर्वी केली होती. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याची दखल घेत नसल्याने मिरज सुधार समितीने राज्य सरकार तसेच विविध लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला होता. याची दखल घेत बुधवारी विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत यांनी लक्षवेधी सूचना मांडल्यानंतर राज्य सरकारने या कामासाठी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे मिरज सुधार समितीच्या वर्षभराच्या लढ्याला प्राथमिक यश आलंय. मिरज SANGLI रस्त्यावरील वाहतूक कोंडी पाहता हा रस्ता सहा पदरीकरण करणे गरजेचं आहे. ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने महात्मा गांधी चौक ते SANGLIच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत हा सुमारे दहा किलोमीटर अंतराचा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असणाऱ्या मिरज SANGLI रस्त्यावर रस्ता करून सुमारे एकोणतीस कोटींच्या निधीचा चुराडा केला जात असल्याने स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्याची मागणी मिरज सुधार समितीने सर्वप्रथम तीस मे ते दोन हजार चोवीस रोजी केली. सुधार समितीने सार्वजनिक बांधकाम मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला. सार्वजनिक बांधकाम विभाग थातुरमातुर उत्तर देऊन मे वेळ मारून नेत होते. मिरज सुधार समितीने या रस्ता कामाची चौकशीसाठी राज्य सरकार तसेच SANGLI जिल्ह्यातील लोकप्रतिनिधीकडे पाठपुरावा केला. याची दखल घेत बुधवारी विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत यांनी या रस्ता कामाच्या खाबुगिरीचे वाभाडे काढत लक्षवेधी सूचना मांडली. राज्य सरकारने याची दखल घेत SANGLI मिरज रस्ता कामासाठी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली. याबाबत मिरज सुधार समितीने आमदार सदाभाऊ खोत यांचे आभार मानले आहेत. तसेच चौकशी समितीची भेट घेऊन या रस्ता कामाबाबत आवश्यक ते पुरावे सादर करणार असल्याचे सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी सांगितले. त्यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, तौफिक देवगिरी, आसिफ निपाणीकर, रवींद्र बनसोडे, दिनेश तामगावे आदी उपस्थित होते.
मिरज SANGLI रस्त्यासंदर्भात जो रस्त्याचं काम सुरू आहे, साधारण सतरा कोटीचा रस्त्याचं काम सुरू आहे. गेल्या वर्षभरापासून रस्त्याचं काम सुरू होतं. या संदर्भात मिरज सुधार समितीनं अतिशय मिरज SANGLI रस्ता सुस्थितीत असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ह्या रस्त्यावर सतरा कोटी खर्च केलं जात होतं. या संदर्भात वेळोवेळी सुधार समितीने आंदोलनाचा इशारा दिला, आंदोलनही केली आणि या संदर्भात मिरज सुधार समितीनं राष्ट्रीय राज्य पातळीवर पाठपुरावा केला, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठपुरावा केला, विधानमंडळ, विधानसभा आणि विधान परिषद आमदारांकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला. ज्याची दखल घेऊन आज विधान परिषदेमध्ये आमदार सदाभाऊ खोत यांनी या संदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती. या सूचनाची दखल घेऊन रा-, राज्य स- सरकारनं या मिरज SANGLI रस्त्याच्या कामासंदर्भात एक चौकशी समिती नेमलेली आहे. हा मिरज सुधार समितीने सुरू केलेला एका चांगल्या आणि अ, सार्वजनिक जे पैशाचा अपयोग केला जातोय, हा अपयोग कुठे थांबण्यासंदर्भात जो लढा सुरू केला होता, हा लढाला प्राथमिक स्वरूपात यश आलेला आहे असं म्हणावं लागेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.